राज्याचे सीएम आज भुसावळ शहरामध्ये येऊन गेले.
मला आनंद आहे की जळगाव जिल्ह्याची, पूर्ण जळगाव जिल्ह्याची सभा जी आहे ज्यांनी भुसावळात घेतली, त्या भुसावळमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार यामुळे तयार झालं आणि या उत्साहाच्या वातावरणाचा फायदा हा सर्व नगरपालिकांना होणार आहे. जिथे आम्ही स्वतंत्रपणे लढतोय तिथेही आणि जिथे युती म्हणून आम्ही लढतोय तिथेही पूर्ण ऊर्जा एक आमच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना दिलेली आहे आणि ऊर्जा घेऊन सगळे कार्यकर्ते परत आपल्या आपल्या कार्यक्षेत्रात गेलेले आहेत. आणि मला अपेक्षा आहे की या ऊर्जेमुळे त्यांचे मनोबल वाढलेलं असेल आणि अजून जोमाने ते काम करतील.
हो, एकनाथराव खडसेंनी एक आरोप केलेला की घराणेशाहीवर आधी माझ्यावर टीका करत होते, मात्र आता त्यांची घराणेशाही नाही का?
खडसे साहेबांनी तर जे काय बोलले मी तर काही त्यांचं ऐकलं नाहीये, पण त्यांनी स्वतः विचार करावा की घराणेशाही म्हणजे असं नसतं की घरात तिकीट देणे. प्रत्येक पदासाठी जर आपण घरच्यांचा विचार करायला लागलो तर त्याला घराणेशाही म्हणतात. भुसावळमध्ये तुम्ही स्वतः चेक करा, पक्षाने चेक केलेलं आहे. आम्ही पक्षाला सांगितलं होतं तुम्ही जो उमेदवार द्याल त्याला आम्ही मान्य करू आणि त्याच्यासाठी आम्ही काम करू. पार्टीने उमेदवार रजनी सावकाराला दिलं, ते पार्टीचा आदेश आम्ही मान्य केला.
भाऊ, एकनाथराव खडसेंनी मुक्ताईनगरमधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं मैदान सोडलेलं निवडणुकीच्या संदर्भात त्यांनी अंडरग्राऊंड भाजपला आपलं सहकार्य केलेलं आहे असा आरोप चंद्रकांत पाटील.
तिथे आमच्या लक्षात आहे खडसे स्ट्रॉंग आहेत, ते त्यांच्या बलबुत्यावर तिथे लढतायत आणि मला खात्री आहे की रक्षा खडसेंच्या नेतृत्वामध्ये तिथे भारतीय जनता पार्टीच्या नगरपालिका ताब्यात.
भाऊ, तुमचं भुसावळमध्ये काय नेमकं विकासाचं विजन आहे निवडणुकीमध्ये?
पण नगरपालिका म्हटलं की बेसिक गोष्टी असतात इथे, काही असं मोठ्या मोठ्या गोष्टी मी सांगणार नाही, पण बेसिक गोष्टी असतात की चांगलं पाणी मिळालं पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे, दिवाबत्तीची सोय झाली पाहिजे, आरोग्याच्या सुविधा चांगल्या झाल्या पाहिजे, नवीन रोजगाराच्या संधी कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून मिळाल्या पाहिजे. या सगळ्या आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचा ऑलरेडी बऱ्याचशा गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत. आणि एक मोठं काम म्हणजे आदरणीय देवेंद्रजींनी भुसावळसाठी आता पुढच्या महिन्यात जानेवारी दावोसमध्ये जाणार आहे, तिकडनं आल्यानंतर भुसावळसाठी टेक्स्टाईलचं एक युनिट इथे मंजूर करू असं त्यांनी सांगितलेलं आहे त्यांनी स्वतःच्या भाषणामध्ये. त्याच्यामुळे मला आनंद आहे की एक चांगलं युनिट इथे येईल आणि अजून बेरोजगारीला सोडवण्यासाठी मदत होईल.
भाऊ, भुसावळमध्ये अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. आता तो हा आज निवडणुकीमध्ये पुन्हा मुद्दा तो आता समोर आलेला आहे पाण्याचा.
भुसावळची पाणी पुरवठा योजना ही एकोणीसशे सत्तावन्नची पाणी पुरवठा योजना आहे. त्यावेळेस लोकसंख्या ही पंचवीस हजार होती आणि पन्नास हजार लोकसंख्या होणार असं गृहीत धरून ती पाणी पुरवठा योजना होती. आज दोन हजार पंचवीस आला तरी तीच पाणी पुरवठा योजना चालते. शहर जवळपास दोन सव्वा दोन लाखाच्या वर गेलेलं आहे. शहराची लोकसंख्या तर वाढलीच आहे, परंतु शहराचं विस्तारीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि अजूनही योजना तीच चालू आहे. म्हणून मागच्या टर्म मध्ये जेव्हा भाजपची सत्ता आली त्यावेळेस आम्ही अमृतची योजना या शहरासाठी आणलेली. त्याच्या टप्पा वनचं काम सुरू झालेलं होतं, कॉन्ट्रॅक्टरचे प्रॉब्लेम झाले म्हणून त्याच्यावर आता कारवाई करण्याचा निर्देश शासनातर्फे देण्यात आलेला आहे. टप्पा दोनचं काम अगदी जोरात सुरू आहे.
आणि टप्पा वनचंही काम ते कारवाई झाल्यानंतर त्याचंही काम तातडीने हातात घेऊन येणाऱ्या अठरा महिन्याच्या आतमध्ये भुसावळकरांना आम्ही पाणी देणार.
भाऊ भाऊ रजनीताईंनी रज-
या ठिकाणी तिरंगी सामना तिरंगी सामना जो आहे तो होतो आहे. अं, खडसेंनी देखील एक तिथं संयुक्त पत्रकार परिषद घेत तुमच्या विरुद्ध ताकद लावलेली आहे. काय कोणाचं मुख्य आव्हान आहे?
आमच्याकडे काही कोणाचे आव्हानं नाही, आम्ही त्या आव्हानांना नेहमी समोर जातो. विधानसभेलाही असेच आव्हान होतं आमच्या समोर, पण भुसावळकर जनता इतकी सुज्ञ आहे, त्यांना जे करायचं तेच करते आणि या नगरपालिकेलाही भुसावळकरांची जनता बरोबर जे करायचं ते करत.
भाऊ.